तुकोबाराया आदी करून संत महात्मे हे 16व्या शतकात जन्माला आले. 16व्या शतक संपल्यानंतर पुन्हा 17वं शतक आलं आणि 17व्या शतकामध्ये एकही संत पाहायला मिळाले नाही. म्हणून पुन्हा 18वं शतक आलं आणि त्या 18व्या शतकामध्ये जगाच्या मालकाला, जगाच्या चालकाला, ब्रह्मांड नायक देवाधिदेव महादेवाला प्रश्न पडला, बाबा आता कुठंतरी या विश्वामध्ये अवतार धारण करण्याची गरज आहे का? तर हे जग वाईट मार्गाने चालले, हे जग वाम मार्गाने चालले, जगाचा राज बुडत चालला. या भरकटणाऱ्या जगाला कुठं का होईना पण चांगला मार्ग दावण्याची गरज आहे. म्हणून भगवान शंकराने अवतार धारण करण्याचा निर्णय घेतला. पण देव संताच्या रूपामध्ये या विश्वामध्ये येत असतात, देव संताच्या रूपामध्ये विश्वामध्ये येत असतात, पण माणसाचा अवतार धारण करतात, माणूस म्हणून येतात. संत हे विश्वामध्ये माणूस असतात पण माणूस नसतात. माझं कीर्तन थोडं कोड्यात असतं बरं का सुरुवातीला. संत विश्वामध्ये माणूस असतात पण माणूस नसतात. महाराज आम्हाला कळलं, सोपं करून सांगू त्याला प्रमाणे. संत नव्हते जगी माणसाच्या सारखे, दिसाय माणूस होते पण ते माणूस नव्हते. का तर त्यांचं राहणं इथलं नव्हतं, ते मुळात होते. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी सात भावे वरताया, आ जाणू संताचे मार्ग. या आडरानाने बुडत चाललेल्या जगाचा राज माझ्या साधू संत महात्म्यांना पाहत नव्हता. त्याकरता त्यांनी या ठिकाणी अवतार धारण करून या विश्वामध्ये आली, या भूतलावरती आली. तुम्हा मला मोक्षाची वाट, पुण्याची वाट, भक्तीची वाट दावून गेली. म्हणून मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते किंवा गेले दिगंबर ईश्वर विभूती राहिल्या त्या कीर्ती जगा माझे. आज काय संताचं नाव निघतं का तर उत्तमची उरी कीर्ती मागे. असे अधिकारी संत संपन्न संत आहेत. मग अवतार धारण करून माणसाचे येत असतात. कुठलेही संत पोटी जन्माला येण्याकरता अगोदर ज्यांच्या पोटी जन्माला येतात ना त्या मायबापाची पुण्याई असावी लागते. धन्य माता पिता दयाची. प्रत्येक शब्दाला मी प्रमाण देणार, प्रत्येक शब्दाला पुरावा देणार, का तर मी बिगर पुराव्याचं काहीच बोलत नाही. नियम आहे माझा पहिल्यापासून, लक्ष द्या का. धन्य माता पिता तयाची म्हणजे काय तर माता पित्याची पुण्य. आपण शेतकरी लोक आहे बाबा, मला प्रामाणिक उत्तर द्या. माझ्या कीर्तनाचा नियम आहे, कीर्तनात बोलायचं असतं बरं का, कीर्तनात बोलायचं असतं, पण माझ्यासोबत तुम्ही गप्पा मारता तसं बोलायचं नाही. प्रश्न विचारला की पटपट पटपट बोलायचं, आपापसात तर अजिबात बोलायचं नाही. का नाही बोलायचं पुढं कारण सांगेल, पटपट उत्तर द्या बाबा. आपण शेतकरी लोक आहे, बी जर चांगलं असेल तर पीक चांगले येतं, बरोबर आहे का? बरोबर आहे ना? असं पटपट पट बोला. बी जर चांगलं असेल तर पीक चांगलं येतं, त्याला प्रमाण देऊ का? शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. जर अगोदर मायबाप चांगले असतील तर मुलं सात्विक जन्माला येत असतात, मुलं चांगली जन्माला येत असतात. म्हणून संत पोटी जन्माला येण्याकरता अगोदर मायबापाची पुण्य असावी लागते. आता संत संत म्हणा, ज्या देवाच्या दरबारात तुम्ही आम्ही बसलो, ज्या संत महात्म्यांच्या दरबारात तुम्ही आम्ही बसलो, ते श्री संत सद्गुरू बाळूमामांचा अवतार कार्य जर पाहायचा तर महाराज तुम्ही म्हणता मायबापाची पुण्य असते, मग बाळूमामा संताचं रूप घेऊन या विश्वामध्ये शंकराचा अवतार आले, मग त्या अगोदर त्यांच्या सुद्धा मायबापाची काहीतरी पुण्याई असेल तेव्हा ते पोटी जन्माला आले ना. हो, त्यांची पुण्याई होती. काय तर माझ्या बाळूमामांची माता सुंदरा माता आणि मायप्पा पंढरपूरच्या पांडुरंग परमात्म्याची मनोभावे सेवा करायची आणि माहेरचा देव आप्पाची वाडी हलसिद्धनाथाला मनोभावे पूजायच्या. एके दिवशी माझी सुंदरा माता हलसिद्धनाथाच्या दरबारात जाऊन उभा राहिली. यात्रेला गेल्या आणि सांगितलं, हे हलसिद्धनाथा ऐक, ए हलसिद्धनाथा भगवंता ऐक, लहानाची मोठी झाली रे तुझ्या दरबारामध्ये खेळता खेळता भगवंता, आतापर्यंत मी तुला काहीच मागितलं नाही हलसिद्धनाथा, पण आता माझी एक इच्छा आहे देवा, ऐक देवा, ए ए ए हलसिद्धनाथा ऐक, अरे माझ्या पोटी पुत्र असा दे, माझ्या पोटी पुत्र असा दे, त्या पुत्राने अख्ख्या जगाची सेवा करावी हे ब्रिज सुंदरा मातेने मागितलं. आणि त्याच ब्रिज आग्रहास्तव भगवान शंकराने अवतार धारण करण्याचा निर्णय घेतला. अवतार धारण करत असताना सन 1892 सालामध्ये 3 ऑक्टोबर वार सोमवार, तिथी द्वादशीची आणि माझ्या बाळूमामाचा जन्म आहे 4:23. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामांच्या नावाने, बोला बोला बाळूमामांच्या नावाने. सन 1892 सालामध्ये 3 ऑक्टोबर वार सोमवार, तिथी द्वादशीची, जन्म 4:23. बाबा कळालं? जन्माला आले, पण जन्माला येत असताना सामान्य जन्माला आले नाही. सामान्य जन्म खरं सांगू का, 18-10 संत, सगळ्या संतांमध्ये बाळूमामाचं कार्य थोडं वेगळं, कार्य थोडं वेगळं पाहायचंय पुढं. बाळूमामा जन्माला येण्याच्या अगोदरपासून चमत्कार करत होते, ते चंद्र सूर्य तारे आहे तोपर्यंत करत राहणार. जन्माला येत असताना ज्यावेळी आईच्या पोटात होते ना बाळूमामा, महिला मंडळ तुम्हाला कळेल बघा, डोहाळे लागायचे, डोहाळे लागतात. डोहाळे काय लागायचे मी प्रत्येक ठिकाणी आवर्जून सांगतो का तर मामांचं कार्य जरा विचित्र आहे. कसं आहे, डोहाळे काय लागायचे?